seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा एकदा तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण त्याला पुन्हा नव्याने बाष्प जोडलं जात असल्यामुळे त्याचा प्रभाव वाढणार आहे. उत्तर भारतामध्ये WD असून या दोन्हींमध्ये लवकरच एक ट्रपलाईन तयार होण्याची शक्यता आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते असा अंदाज आहे. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे आणि याचा मुख्य प्रभाव हा WDकडून आहे. यालाच जेव्हा या कमी दाबाचा देखील प्रभाव जोडला जाईल तेव्हा मात्र याची तीव्रता वाढणार आहे. आपण या ठिकाणी जर मुंबई वेधशाळेने दिलेल्या अंदाजाचा आधार घेतला तर आपल्या लक्षात येईल की 26 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि याचा प्रभाव थोडा मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये वाढण्याची शक्यता 27 तारखेला दाखवण्यात आलेली आहे. यदा कदाचित 28 तारखेच्या अंदाजामध्ये आणखी यामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. आपण तापमानासंदर्भात जर महाराष्ट्रातील अंदाज बघितला तर साधारण 18 ते 21 अंश सेल्सिअसपर्यंत महाराष्ट्रामध्ये तापमान आलेलं आहे. यामध्ये कमाल तापमान सोलापूरला 21 अंश तर किमान तापमान 17 अंश पुण्याला आहे. त्यामुळे एकूणच सध्या तापमानामध्ये बऱ्याच प्रमाणात वाढ झाली, थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. आपण जर महाराष्ट्रातील आर्द्रतेचा अंदाज घेतला तर तुम्हाला स्पष्टपणे दिसतंय की बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या वाऱ्यांमुळे आणि त्यालाच मिळत असलेल्या अरबी समुद्रातील वाऱ्यांच्या साथीमुळे महाराष्ट्रामध्ये आर्द्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे सकाळी धोके देखील निर्माण होऊ शकते, परंतु एकूणच ही आर्द्रता ढगाळ स्वरूपामध्ये काही रूपांतरित होते, तर एकूणच पावसासाठी ती अनुकूल स्थिती निर्माण करते. त्यामुळे सध्या पावसास अनुकूल वातावरण जे तयार होतं आहे त्याचं मुख्य कारणच असं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या आर्द्रतेचं प्रमाण वाढतं आहे. या मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये जे पावसास अनुकूल स्थिती दाखवलेली आहे ती 26 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात दाखवलेली आहे. 27 तारखेला थोडं अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा या भागामध्ये लातूरपर्यंत किंवा धाराशिवपर्यंत दाखवलेली आहे. 28 तारखेला हे थोडं वातावरण नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, छत्रपती संभाजीनगर किंवा जळगावच्या पूर्व भागामध्ये सरकण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे.
सध्या उत्तर भारतामध्ये एक WD आहे, त्याचा परिणाम थोडा महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढण्यामध्ये झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात एक कमी दाब तीव्र होतो आहे. या दोन्हींचा परिणाम महाराष्ट्रावर होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाब थोडा महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. 26 तारखेला हे क्षेत्र तेलंगणापर्यंत पोहोचेल, तर 27 तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. 28 तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसास अनुकूल स्थिती आहे. उत्तर भारतात WDचं प्रमाणही तीव्र होणार आहे. 29लाही थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. ECMW मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण जर अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये सध्या WDमुळे ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. हे वातावरण पूर्व भारताकडे सरकणार आहे WDचं. मात्र बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे हे तीव्र होऊन महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्यास अनुकूल स्थिती आहे. त्याच वेळेस एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व राजस्थानच्या दरम्यान तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकूणच पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातील WD आणि दक्षिण भारतातील कमी दाब याचा एक ट्रफलाईनचा भाग पहिल्यांदा आपल्याला या मोसमामध्ये तयार होताना दिसतोय. पर्यायाने महाराष्ट्रामध्ये हलकी गारपीट किंवा पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. साधारण हे वातावरण 27, 28, 29 असं राहण्याची शक्यता आहे. आपण आज जर साधारण पावसाचा अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगरचा काही पूर्व भाग आणि बीड, धाराशिवच्या काही भागात पावसाचा अंदाज आज देण्यात आलेला आहे. अंदाज जवळचा आहे, त्यामुळे यदाकदाचित हा अंदाज बरोबर ठरेल असा प्राथमिक अंदाज आहे. आपण सध्या जर महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर अकोला, अमरावतीच्या उत्तरेला थोडं पावसास अनुकूल वातावरण रात्री तयार होण्याची शक्यता दाखवली जाते. नाशिक, मालेगावला मोठं ढगाळ परिस्थिती दाखवली जाते आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर आणि बीडच्या काही भागात पावसास अनुकूल असे ढग तयार होत आहेत, त्यामुळे हलका शिडकावा होण्याची शक्यताही दाखवली जाते उद्या. त्यामुळे एकूणच आपण बघतो की पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात तयार होऊ शकतात असा उद्या परवा म्हणजे 25 तारखेला देखील अंदाज आहे. मात्र खरं पावसाळी वातावरण हे महाराष्ट्रामध्ये 26, 27, 28, 29 असं तयार होणार आहे. त्यामुळे आपल्याला तो अंदाज पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. 26 तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून सोलापूर, लातूर, नांदेड, सांगली भागातून काही ढग महाराष्ट्रामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे, ज्याच्यातून पावसाची शक्यता आहे. मात्र 27 तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्राच्या काही भागात पडतोय. यात मुख्यत्वे करून अकोला, अमरावती, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, परभणी, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, पुणे आणि साताऱ्याचा पूर्व भाग या ठिकाणी याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा भाग सध्या गारपीट किंवा पावसास अनुकूल स्थिती दाखवतोय. म्हणजे आपण जर आता ही जर ट्रप बघितली तर सातारा, पुणे पूर्व, अहिल्यानगरचा बहुतांश भाग, बीडचा बहुतांश भाग, धाराशिवचा बहुतांश भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती आणि बुलढाणा, जळगाव पूर्व भाग, नाशिक पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे. या पलीकडे याचं फार वातावरण तयार होईल असं नाही, परंतु जवळपास 27-28 तारखेपर्यंत हे वातावरण आहे. पुढे हे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला देखील प्रभावी राहणार आहे आणि हा 2 दिवसाचा प्रभाव असल्यामुळे यदाकदाचित महाराष्ट्रात काही विभागात 27-28ला गारपिटीची शक्यता आहे. त्यानंतर मात्र हे वातावरण कमजोर होईल. थोडी ढगाळ परिस्थिती 29 तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती या भागात पावसास अनुकूल ढग देखील राहू शकतात. मात्र 30 तारखेपासून हे वातावरण पूर्णतः संपणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.